नमस्कार, mahamtb मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख चाळके व्हिडिओग्राफर आहेत. दोन मेला म्हणजे आत्ता परवाच्या गुरुवारी डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होऊ पाहणारे उमेदवार यांनी विस्कॉन्सिन या अमेरिकेच्या प्रांतामध्ये एक निवडणूक रॅलीमध्ये भाषण केलं. त्याच्यात थोडेच काळ आधी आपण बघितलंच असेल की अमेरिकेच्या न्यूयॉर्कमध्ये किंवा लॉस एंजल्समधल्या युनिव्हर्सिटीजमध्ये आणि अनेक इतर ठिकाणी युनिव्हर्सिटीमध्ये प्रचंड विद्यार्थी आंदोलनं आणि त्या विद्यार्थी आंदोलनामध्ये पोलीस बोलवायला लागले, अँटी रायट पोलीस म्हणजे दंगल प्रतिबंधक पोलीससुद्धा बोलवायला लागले, अश्रुधुराचा मा वापर झाला, विद्यार्थ्यांना आणि काही काही वेळेला त्यांच्या टीचर्सना सुद्धा पकडून त्यांना बेड्या घालण्यात आल्या. असे आपण दृश्यही सगळी पाहिली असतील. या सगळ्यावरती प्रतिक्रिया म्हणून डोनाल्ड ट्रम्पनी एक भाषण केलं, ते विस्कॉन्सिनमध्ये केलं आणि आता ते भाषण बऱ्याच ठिकाणी चर्चेत आहे. कारण त्यांनी त्या भाषा भाषणात सांगितलं की मी जेव्हा राष्ट्राध्यक्ष झालो त्यावेळेपासून मी बघतोय किंवा त्याच्या आधीपासून बघतोय की युरोपमधली जी मोठी शहरं होती, लंडन म्हणा, पॅरिस म्हणा, ॲम्स्टरडॅम म्हणा, या सगळ्या मोठ्या शहरामध्ये प्रचंड प्रमाणात जिहादी घुसलेले आहेत. कारण युरोपच्या देशांनी आपले दरवाजे सताड उघडले होते आणि त्या दरवाज्यातनं जिहादी लोक, आणि त्यांनी शब्द वापरलाय जिहादी, हो, जिहादी लोक आपल्या देशात घेतले आणि त्याची फळं ते आत्ता भोगत आहेत. फ्रान्समधल्या अनेक भागांमध्ये फ्रेंच पोलीससुद्धा जायला घाबरतात, कारण या लोकांनी हे जे शांतिप्रिय नागरिक आहेत जिहादी muslim, त्यांनी आपले ज्याला इंग्रजीमध्ये घेटो म्हणतात, म्हणजे आपले स्वतःचे मोहल्ले असे तयार केलेले आहेत की जिथे बाहेरच्या कोणाला राहता येत नाही, जाता येत नाही, पोलिसांना सुद्धा जाता येत नाही, असे प्रकार केलेले आहेत. आणि आता यांच्यातलेच काही लोक युनिव्हर्सिटीजमध्ये जाऊन दंगल माजवतात. तर ट्रम्पचं म्हणणं असं होतं की हे जे जिहादी घुसलेत हे का घुसलेत, तर त्यांनी आपले दरवाजे या देशांनी सताड उघडले जिहादी लोकांकरता, त्यामुळे हा प्लेगच, त्यांनी प्लेग शब्द वापरला नाही, मी वापरतोय, हा प्लेगच त्या राज्यावरती आलेला आहे. म्हणजे कोविडचा जसा एक प्लेग आपल्या सर्वांवरती होता, त्याचप्रमाणे हा प्लेग सगळा या सगळ्या दंगलखोर आणि जिहादी मानसिकतेच्या लोकांचा आपल्या देशावरती, त्यांच्या देशांवरती प्लेग आलेला आहे. तर अमेरिकेत मात्र असं होऊ द्यायचं नाही, याकरता मी माझ्या राष्ट्राध्यक्ष पदावरती आल्यानंतर अमेरिकेचे दरवाजे या सगळ्या जिहादी लोकांकरता कायमचे बंद करीन आणि अमेरिकेमध्ये जे आत्ता जिहादी आहेत त्या सगळ्यांच्या मुसक्या बांधून त्यांना त्यांच्या देशामध्ये परत पाठवून देईन. इथे ट्रम्पनी सांगितलं नाही, पण परवा मी एक व्हिडिओ केला होता की ब्रिटननी ऑलरेडी हा प्रकार सुरू केलेला आहे, ऋषी सुनाक यांनी ते केलेलं आहे की अशा प्रकारचे जे इलिगली आलेले इमिग्रंट्स आहेत, कारण काही इमिग्रंट इमिग्रंट म्हणजे शरणार्थी किंवा प्रवास अप्रवासी ज्यांना अप्रवासी म्हणतात तसे, तर काही अप्रवासी हे म नॉर्मल रेग्युलर चॅनलमधनं येतात, कायदेशीररित्या ते येतात आणि बहुतेक सगळे जे गुंड प्रवृत्तीचे लोक असतात ते तरतरेच्या एजंट्सना गाठून त्यांच्याकडनं पैसे, त्यांना पैसे देऊन त्यांना घुसवण्यात येतं त्या देशात. आणि हे लोक एकदा त्या देशात आले की त्यांना आयडेंटिटी नसते, कारण त्या ऑफिशियली आलेले नसतात, त्यामुळे त्यांचे सगळे गैरमार्गाने ते पैसे कमवायला बघतात आणि एकूण अंडरवर्ल्डमध्ये या लोकांचा वावर अतिशय सुकर झालेला असतो आणि तिथेच ते असतात आणि त्यांनी देशाच्या सुरक्षिततेला, सार्वभौमतेला, अखंडतेला प्रचंड धोका निर्माण होतो. तुम्हाला कदाचित असं वाटत असेल की मी हे भारतातच वर्णन करतोय की काय, कारण अशी परिस्थिती आपल्या देशात सुद्धा आलेली आहे. पर्टिक्युलरली तुम्ही बघितलं तर रोहिंगे आणि इतर जे बांगलादेशी आणि या प्रकारची जी लोकं या देशात घुसली त्यांनी हेच कार्यक्रम केले. शाहीनबाग आंदोलन काय होतं, हीच सगळी मंडळी आलेली होती आणि यांनी सरकारच्या विरुद्धात हे आंदोलन केलं होतं. त्यांना सरकार नकोच आहे, कारण सरकार आलं की त्यांना कागद दाखवायला लागतात. शाहीनबाग आंदोलनाचा मुख्य नारा तोच होता की हम कागज नाही दिखाएंगे. पण हेच कागद जेव्हा त्यांना एखादी सरकारी सूट पाहिजे असते, सरकारकडनं फुकट धान्य पाहिजे असतं, सरकारकडनं फुकट घर पाहिजे असतं, सरकारी सोयीसुविधा पाहिजे असतात, तेव्हा पटापट कागद काढतात हे, कारण त्याच्याकरता त्यांना कागद दाखवता येतं. हा सगळा दांभिकपणा आहे, लुच्चेपणा आहे. या देशावरती अना अनाधिकृत मार्गाने राज्य करण्याची ही त्यांची जी मनीषा आहे, आणि ती सुप्त मनीषा अजिबात नाही आहे, ती ओरडून ओरडून ते लोकांना सांगत असतात. ती मनीषा भागवण्याकरताचे हे उपाय आहेत. तर ट्रम्पच्याकडे पुन्हा वळू. ट्रम्प यांनी दोन हजार पंधरा साली त्यांच्या आधीच्या निवडणुकीच्या आधीच्या भाषणांमध्ये सुद्धा सांगितलं होतं की muslim लोकांना या देशामध्ये मी इमिग्रेशन देणार नाही, आणि त्याच्यावरती खूप त्यांच्यावरती टीकासुद्धा झाली होती. बऱ्याच ठिकाणी त्यांनी हा विषय मांडलेला आहे की मी muslim लोकांना इथे येऊ देणार नाही, कारण muslim इथे आले, त्यांनी सांगितलेली गोष्ट सांगतो मी, माझं मत आत्ता इथे सांगत नाहीये. ते आले की अमेरिकेची जी एक घडी बसलेली आहे, उत्तम सिस्टीम्स इथे आहेत, चांगलं आयुष्य लोकांना अनुभवायला मिळतं, कायद्याने वागणारी माणसं आणि कायदा पाळण्याकरता त्यांना बंधन करणारं सरकार, या दोन्हीचा संमेलन अमेरिकेत आहे. या प्रकारच्या सुसंस्कृत समाजाला तडा जातो आणि तो तडा जातो हे ट्रम्पनी सांगितलं आत्ता पुन्हा. त्याचं कारण म्हणजे युनिव्हर्सिटीतली आंदोलनं. ही युनिव्हर्सिटीतली आंदोलनं तर अमेरिकेतलेच आता सोशॉलॉजिस्ट आणि पोलीस आणि होम डिपार्टमेंट आणि हे सगळे सांगायला लागलेत की या आंदोलनाचा करता करविता हा अमेरिकन नसून अमेरिकेबाहेरच्या शक्ती आहेत. काही चीनी विद्यार्थ्यांनी हा उद्योग केलेला आहे. त्यांच्या मागे चीनची जी P L A, People's Liberation Army, त्यांचे गुप्तहेर त्यांना सपोर्ट करत होते, त्यांना फूस लावत होते. बरेचदा इंटरव्ह्यू जेव्हा या आंदोलकांचे घेतले तेव्हा इस्रायल आणि पॅलेस्टाईनबद्दल त्यांना कवडीचीही माहिती नव्हती. आंदोलन करायचं म्हणून ते तिथे घुसलेले होते. बरं, यांच्यातले सिरियस विद्यार्थी कोणीच नव्हते. तुम्ही विचार करा, अमेरिकन युनिव्हर्सिटीमध्ये प्रचंड फिया असतात, अभ्यास करायला लागतो, अभ्यास करून चांगली डिग्री मिळाली की चांगली नोकरी मिळते, चांगला व्यवसाय करता येतो, तुमचं आयुष्य सुधारतं. असं करणारी लोकं, याच्याकरता इच्छुक असणारी लोकं अशी आंदोलनं जातीलच कशी हो? ही सगळी त्यात अभ्यास न करणारी आणि दंगलखोर वृत्तीची माणसं होती आणि त्यांना पुष्कळदा चुकीच्या गोष्टी सांगून भुलवलं गेलं. साधी गोष्ट सांगतो, पॅलेस्टाईनमध्ये इस्रायल हल्ला करतंय त्यामुळे पॅलेस्टिनी लोकांचे हाल होत आहेत, हा त्यांचा मूळ मुद्दा होता आणि त्याकरता त्यांनी आंदोलन आरंभलेलं होतं. पॅलेस्टाईनमध्ये लहान मुलं मरत आहेत. सात ऑक्टोबरला जेव्हा इस्रायलवरती हमासच्या गुंडांचा हल्ला झाला तेव्हा जी मेली ती मुलं लहान नव्हती का? का ती जीव होती ती मेली ते चालतील असं यांना म्हणायचं होतं. त्यामुळे त्यावेळेला यांच्यातल्या एकाही थोर माणसांनी एकही शब्द उच्चारलेला नाहीये. आज सुद्धा हे लक्षात ठेवा, हे अगदी माझे शब्द कोरून ठेवा, आज सुद्धा यांच्यापैकी एकही जण सात ऑक्टोबरला जे नराधमांनी जो कार्यक्रम केला इस्रायलमध्ये, इस्रायलमधल्या नागरिकांना जे मारलं, त्यांच्यातले नागरिक पकडून नेले, त्यातले काही ओलीस तर अजून त्यांच्याकडे आहेत, त्यांच्याबद्दल एक सुद्धा शब्द या लोकांनी उच्चारलेला नाही किंवा ती चूक झाली असंही ते म्हणत नाहीत, त्या ओलिसांना आम्ही सोडून देऊ असंही ते म्हणत नाहीत. म्हणायचं काय तर इस्रायलने आमच्यावरती हल्ला केला त्यामुळे आमची मुलं मेली. अरे इस्रायलला हल्ला करायला तुम्ही उद्युक्त केलेलं आहेत, तुम्ही उद्योग केलं नसतं तर इस्रायल काही हल्ला करणार नव्हतं, सगळं व्यवस्थित चाललेलं होतं. तुम्ही त्यांना उद्युक्त करायचं. तुम्हाला वाटलं की तुम्ही इस्रायलला दमवू शकाल, नमवू शकाल. इस्रायलने जेव्हा जबरदस्त तुमच्यावरती हल्ला केला आणि तुमचे जेव्हा पाय लटपटायला लागले, तंगडं मोडायला लागलं, तेव्हा तुम्ही लगेच सगळ्या जगाकडे दयेची भीक मागायला निघता. पण त्याही वेळेला तुमच्या मनात असं येत नाही की सात ऑक्टोबरला जी चौदाशे माणसं आम्ही मारली ते आमची चूक होती, त्यांच्याबद्दल आम्हाला दुःख वाटतं, असं ते म्हणतच नाहीत. कारण त्यांना मुळी वाटतंच आहे की त्या भूमीमध्ये एकही जीव जिवंत राहायला नको. परंतु ही हे प्रश्न या आंदोलकांना कोणी विचारलेच नाहीत. अमेरिकेतली मीडिया मोठी समर्थ अशी म्हटली जाते, एकाही मीडियाने हा प्रश्न आंदोलकांना विचारला नाही की मग सात ऑक्टोबरच्या हल्ल्याचं काय, किंवा टू स्टेट सोल्युशन ज्यांना म्हणतात, दोन दोघांनी तिथे राहावं, पॅलेस्टिनी लोकांनी राहावं आणि ज्यू लोकांनी राहावं, त्याला टू स्टेट सोल्युशन म्हणतात, दोघांची स्वतंत्र राष्ट्र तिथे स्थापन करायचे, तर यांना ते नकोच आहे, त्याबद्दल प्रश्न सुद्धा विचारायचे नाही. हा एकतर्फी मामला आहे, याला नॅरेटिव्ह सेटिंग म्हणतात. म्हणजे तुम्हाला जे लोकांच्या मनावर बिंबवायचं आहे ते खोटं किंवा लुच्चेपणाचं गोष्ट सारखी सारखी सांगत राहायची आणि आपलीच बाजू फक्त मांडत राहायची. आपल्या इथले डावे लोक काय करतात, तेच करत असतात. अत्यंत हीन प्र प्रकृतीची लोक हे सगळं करत असतात. या देशामधली शांती जर भंग झाली, आता तुम्ही बघा उत्तर प्रदेशमध्ये योगींचं सरकार आहे, तिथे जातीय दंगली होत नाहीत, तिथे कुठल्याही प्रकारच्या दंगली होत नाहीत. दंगली कुठे होत आहेत? दंगली कर्नाटकात होत आहेत. कर्नाटकामध्ये काँग्रेसचं सरकार आहे. जिथे जिथे काँग्रेसचं सरकार आहे, आणि हे आत्तापर्यंतचा इतिहास आहे, जिथे जिथे काँग्रेसची सरकार होती तिथे तिथे दंगली झाल्या. कारण दंगलखोर लोकांना खात्री होती दंगली झाल्या तर हे सरकार आम्हाला सोडून देईल, हे सरकार आम्हाला सूट देईल, हे सरकार आमच्याच बाजूचं आहे. म्हणजे बॉम्बस्फोट झालेला नसताना सुद्धा बारावा बॉम्बस्फोट झाला असं सांगणारे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्रानेच पाहिलेले आहेत. आणि नंतर सांगतात मी ते खोटं बोललो. अरे मग तेव्हा तू खोटं का बोललास? म्हणजे आता तू जे बोलतोस ते खरं कशावरनं? म्हणजे आतापर्यंत तुम्ही जी जी काही वार्ता करताय, ज्या ज्या काही गोष्टी बोलताय त्या खऱ्या कशावरनं? ते खरं नाहीच आहे, खोटंच बोलायचं आहे. कारण त्यांच्या मनामध्ये सगळ्यांच्या, ही सगळी डावी एकजूट जी झालेली आहे सध्या आपल्या इथली india आघाडी किंवा अमेरिकेतले हे सगळे खोटे लिबरल, लिब्रांडू ज्यांना म्हटलं जातं, हे खोटे लिबरल लोक हे सगळे एकाच बाजूने बोलतात, अत्यंत दुटप्पी बोलतात. इस्रायलवर झालेल्या अत्याचारांबद्दल एक सुद्धा अक्षर काढायचं नाही, फक्त आता पॅलेस्टाईनमध्ये मुलं मरतायत त्याबद्दल गळा काढायचा. बरं, ते किती मुलं मरतायत, किती लोक जखमी आहेत, त्याच्याकडे हे देतात तेच सांगतात. हो, हे खरे आहेत की खोटे आहेत ते तपासायलाही कोणी जात नाही, कारण जाणार कोण गाझामध्ये आत्ता. असो, पण ट्रम्पनी हा विषय आणलाय आणि ट्रम्प यावेळेला बहुमताने निवडून येईल असे जवळजवळ सगळे सर्वे सांगतायत. ट्रम्प निवडून आल्यानंतर जगाचं चित्र काय असेल याच्यावरती मी एक स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे. ट्रम्प निवडून आला, आपल्या इथे चार जूनला पुन्हा मोदींचं सरकार आलं तर जग जरा एक प्रकारच्या सुनियोजित मार्गाने जाईल आणि या दंगलखोरांना कायमचा आळा बसेल अशी आपण आशा करूया. हा विषय आपल्या पुढे मांडायचा होता आणि या विषयाचा परिप्रेक्ष्य भारतातल्या निवडणुकांचा सुद्धा आहे. या प्रकारच्या हे जे सगळे शाहीनबाग गँग आहे या गँगला मोकळीक द्यायची नसली तर कुठल्या पक्षाला मतदान केलं पाहिजे, कोणाचं राज्य आपल्याला या देशात आलं पाहिजे, हे आपलं महत्त्वाचं म्हणणं मांडायचं होतं, म्हणून मी हा व्हिडिओ केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवारांबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अजून जर दाबलं नसलं तर कृपया ते दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ झाले की तत्क्षणी त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ द्यात. आपण नेहमी वाचतो तशा दोन तीन प्रातिनिधिक कमेंट्स मला वाचून दाखवायच्या आहेत, तर त्या मी आता वाचायला घेतो. पाकचे मंत्री फवाद चौधरी यांनी जी राहुल गांधींची तळी उचलली होती त्यावरती जो मी व्हिडिओ केला होता त्याच्यावरती ह्या काही कमेंट्स आहेत. सीमा रणदिवे बदलापूरहून लिहितात, नमस्कार nene sir, नमस्कार सीमाजी. या व्हिडिओमध्ये आपण आपले विचार अगदी परखडपणे मांडलेत आणि देशात काँग्रेस पक्षाची कशी दारुण अवस्था झाली आहे ते अगदी सडेतोडपणे सांगितले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कारण सध्या देशात जे वातावरण आहे ते पाहून कधीकधी अशी भीतीसुद्धा वाटते की मोदींना हरवण्यासाठी हे लोक कुठल्याही थराला जाऊ शकतात. अगदी खरी भीती आहे आपली. परंतु आपले व्हिडिओ बघितले की आशेचा किरण दिसायला लागतो. एकंदरीत परिस्थिती बघता राहुल गांधींनी निवडणूक जाहीरनाम्यात जे लिहिलं आहे त्यावरून असं वाटतं की दोन हजार चोवीसमध्ये काँग्रेसचं सरकार जर स्थापन झालं तर देशात कम्युनिस्ट राजवट आणू, हेच जणू काही दोन हजार आठमध्ये राहुल गांधींनी चीनबरोबर जो करार केला त्यात सुद्धा लिहिलं होतं की काय. अगदी बरोबर आहे सीमाजी. असं आता सगळीकडनं मत प्रदर्शित व्हायला लागलंय की राहुल गांधींनी जो वेल्थ टॅक्स आणि वा लोकांच्या पैशाची पुनर्वाटणी मांडली आहे ही माओची थ्योरी आहे. ही माओची थ्योरी राहुल गांधींनी उचलली आहे. माझ्या अंदाजाप्रमाणे किंवा मला जी माहिती आहे त्याप्रमाणे राहुल गांधींना यातलं काही अक्षरही कळत नाही. त्यांना जे लिहून देतात ते ते वाचतात, पण ते वाचण्याचे परिणाम काय हे सुद्धा त्यांना कळत असेल असं त्यांच्याकडे बघून तरी वाटत नाही. परंतु नक्कीच हा चीनचा लिहिलेली स्क्रिप्ट आहे, हा फक्त बोलका पोपट ते स्क्रिप्ट बोलून दाखवतोय इतकंच.
सुदर्शन सत्तिगेरी लिहितात, सर मी कॅनडात असतो, मोदीजी आल्यापासून भारतीयांचं महत्त्व इथे खूपच वाढलं आहे, त्याचा मी अनुभव घेतोय. धन्यवाद सुदर्शनजी, आणि आपण अगदी योग्य बोललेला आहात. मोदी आल्यापासून भारताचं महत्त्व निश्चितच इतर देशांमध्ये वाढलेलं आहे. जी ट्वेंटीच्या अध्यक्षपदानंतर तर भारताचं महत्त्व महासत्ता या लेवलला पोचलेलं आहे. कॅनडाचेच पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांना कॅनडातलीच लोक आता जुमानीनाशी झाली आहेत, कारण ते अत्यंत बाष्कळ विधानं करत होते. असो. प्रसाद भावे लिहितात, मालदीवमध्ये पुन्हा मोहिज्जू निवडून आले ही चीनची सरशीच म्हणावी लागेल का? यावर एक व्हिडिओ बनवाल का? अगदी बरोबर प्रसादजी, ही चीनची नक्कीच सरशी आहे. मोहिज्जूंनी मालदीवच्या जनतेला पूर्णपणे आपलंसं केलेलं आहे आणि चीन धार्जिणं त्यांचं जे धोरण आहे ते त्या जनतेच्या पचरी पाडण्यात ते यशस्वी झालेत. हा निश्चितच चीनचा विजय आहे. याबद्दल आपल्याला म्हणजे आम्ही तर व्हिडिओ करूच, पण भारत सरकारला सुद्धा याबद्दल काहीतरी सिरियस मोहीम हाती घ्यायला लागेल. पुरुषोत्तम अभ्यंकर लिहितात, चंद्रशेखरजी आपण अनेक विषयांवर केलेले विश्लेषण अभ्यासपूर्ण असते, आम्ही नियमितपणे समजून घेत असतो. आम्हा सर्वांचा एक प्रस्ताव असा आहे की सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढायची असेल तर मतदान करणाऱ्या प्रत्येक नागरिकाला निवडणूक आयोगाने एक I card स्वरूपात मतदाराचे नाव असलेले असे कार्ड द्यावे. त्याचा उपयोग सर्व सरकारी व निमसरकारी लाभ योजना पुढे पाच वर्ष मिळण्यासाठी व्हावा. आमचा हा प्रस्ताव पी एम ओला पाठवावा का निवडणूक आयोगाला पाठवावा याचे मार्गदर्शन कृपया करावे. आमच्या मते मतदान केल्यानंतर मिळणारे I card खरोखरच लाभदायक आहे असे सिद्ध झाल्यास मतदान पंच्याण्णव टक्क्याच्या पुढे जाईल असा विश्वास वाटतो. पुरुषोत्तमजी, आपण आणि आपले सहकाऱ्यांनी दिलेली सूचना खरोखर अत्यंत उत्तम आहे. आम्ही सुद्धा ती पी एम ओ आणि निवडणूक आयोग दोघांनाही पाठवू. आपल्याला काय अधिकस्य अधिकम फलम, लोकांपर्यंत हे गेलं पाहिजे की मतदान हा तुमचा हक्क आहे. तुम्हाला माहिती आहे ग्रीक भाषेमध्ये इडियट या शब्दाचा अर्थ जो मत ज्याने मत दिलं नाही असा होतो. तेव्हापासनं म्हणजे ही साधारण इसवी सनापूर्वी तर चौथं शतक, तेव्हापासनं त्यांना माहिती होतं की मत न देणारा हा माणूस मूर्ख असतो. मी तर म्हणेन तो मूर्ख नुसता नसून तो बेफिकीर असतो, स्वतःच्या भल्याची त्याला काही चाड नसते. आणि मत जर तुम्ही दिलं नाही तर त्यानंतर सरकारच्या भूमिकेवरती एकही अक्षर बोलण्याचा तुम्हाला अधिकार उरत नाही. तर आपण अगदी बरोबर बोललात. मी थोडा रिसर्च करत होतो, ऑस्ट्रेलिया या देशात तरी असा नियम आहे की तुम्ही मत जर दिलं नाही तर तुम्हाला काहीतरी आर्थिक दंड लावला जातो. ब्राझीलमध्येही असा नियम घालायचंच घाटत आहे. आपणही कदाचित या प्रकारचा काहीतरी हा नियम केला पाहिजे. पण लक्षात ठेवा, भारतातले मतदारांची संख्या सत्त्याण्णव कोटी आहे, त्यामुळे जे काय करायचं ते सावधगिरीनेच करायला लागेल. श्रीकांत चिंतावार लिहितात, युक्रेन विरुद्ध रशिया आणि इस्रायल विरुद्ध हमास या युद्धानंतर क्वाड आणि I to you to हे गट कुठे ना कुठे कमकुवत किंवा मागे पडले असे आपल्याला वाटतं काय? एका अर्थाने आपलं म्हणणं बरोबर आहे, हे गट मागे पडले नाही आहेत, पण हे न्यूजमध्ये येत नाही आहेत. बरीचशी याची बांधणी जी आहे ती ज्याला म्हणतात ना की पाण्याच्या खाली बऱ्याच हालचाली चालतात, बदक पुढे जाताना दिसतं, त्याचे पाय हलताना दिसत नाही.
तशा प्रकारचं थोडं असतं. या प्रकारचे आंतरराष्ट्रीय करार हे करार झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी आणि त्याच्याकरता काम करण्याकरता बराच वेळ जायला लागतो. सध्या तो वेळ जात आहे. आणि न्यूजचं काय आहे की जे अर्जंट असतं, जे लोकांना जास्ती ज्याची आच असते त्या गोष्टी न्यूजमध्ये दाखवतात. अशा प्रकारच्या गोष्टी ज्यांना लॉंग टर्म इफेक्ट आहेत, हे भविष्यातले मुद्दे आहेत, त्या न्यूजमध्ये सहसा येत नाहीत. त्यामुळे थोडंसं आपल्याला असं वाटतं, मला नाही वाटत या गोष्टी तेवढ्या मागे पडल्या आहेत. निश्चितच याच्यावरती काम चालू असणार. असो, नमस्कार. आपल्या कमेंट्सबद्दल पुन्हा धन्यवाद. नमस्कार.